नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि पीक विमा संदर्भात तीन मोठे अपडेट. तर बघा मित्रांनो, पहिली अपडेट, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत विमा भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. एकूण सहाशे अठ्ठावीस कोटी ऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली असून यापैकी तीनशे तेहतीस कोटी चोपन्न लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंचवीस रुपयांचे वाटप यापूर्वी झाले आहे. आता व्यतिरिक्त दोनशे बारा कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या टप्प्यात बुलढाणा जिल्ह्यातील चौसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळणार आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजे मित्रांनो, या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर झाली असून त्यापैकी दोनशे बारा कोटी रुपयांची नुकसान भरपाई या बुलढाणा जिल्ह्यातील चौसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, दुसरी अपडेट बघा. धाराशिव जिल्ह्यात सप्टेंबर महिन्याचे अनुदान त्र्याहत्तर पॉईंट सत्तेचाळीस कोटी निधी अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंचावन्न शेतकऱ्यांना वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे मित्रांनो, या धाराशिव जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंचावन्न शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाची रक्कम त्र्याहत्तर कोटी सत्तेचाळीस लाख रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो, सर्वात मोठी आणि तिसरी अपडेट बघा. प्रधानमंत्री फल पीक विमा योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील त्रेपन्न हजार तीनशे तीस पीक विमा धारक शेतकऱ्यांना जवळपास चारशे वीस कोटींची नुकसान भरपाई थेट बँक खात्यात हस्तांतरित होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे मित्रांनो, या जळगाव जिल्ह्यातील त्रेपन्न हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम चारशे वीस कोटी बहात्तर लाख एकोणावीस हजार एकोणपन्नास रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई या जळगाव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी तीन मोठे अपडेट आले आहे. मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.